मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 12 जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जीवाच्या मोबाईलची बॅटरी पूर्ण लो झालेली असते. त्याचा मोबाईल पूर्ण स्विच ऑफ झालेला असतो, परंतु जीवाला ऑनलाईन मीटिंग अटेंड करायची असते, त्यामुळे तो फार बेजार असतो. इतक्यात वॉचमन भैया येतात आणि म्हणतात, जीवा भैया, हा तर खूप चांगला चान्स आहे, तुम्ही मोबाईल चार्ज करायचा आहे, यामुळे तुम्ही घरामध्ये नक्कीच जाऊ शकता. जीवाला या प्लॅनमुळे खूप आनंद होतो. जीवा म्हणतो की Nandini, आता मात्र मी तुझ्या घरामध्ये पुन्हा एकदा गृहप्रवेश करणार आहे, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी ही डिस्चार्ज झालेली आहे. इकडे देशमुखांच्या घरी मात्र Parth च्या फाईलमधले सगळे पेपर्स पडलेले असतात आणि Parth म्हणत असतो की आता हा सगळा पसारा मलाच आवरावा लागणार आहे. हे ऐकून काव्या Parth ला मदत करण्यासाठी खाली वाकते आणि दोघांची टक्कर होते. तर आता Parth म्हणतो की आता एक मिनिट तुम्ही माझं ऐका, आता परत मला शिंग येतील म्हणून अजून एक टक्कर मला मारू नका. यानंतर काव्या म्हणते की पुढे या, परंतु Parth हा ऐकत नसतो. त्यानंतर काव्या म्हणते की Parth देशमुख, तुम्ही जितके दूर जाल तितके तुम्हाला जवळ यावं लागेल आणि काव्या Parth ला जवळ ओढून त्यांना टक्कर मारते. तर मित्रांनो, अशीच प्रेमामधली नोकझोक बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलला सुद्धा क्लिक करा.